प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा दसरा सण मोठा आनंदा नाही तोटा. आपली घटस्थापना होते, नवरात्रीचे 9 दिवस धामधुमीत जाता, लोक असे आनंदानं दांडिया खेळतात आणि ते 9 दिवस देवाची पूजा अर्चा, नुसतं प्रत्येकाच्या घरी देवीचा वास असतो आणि दांडिया खेळण्याची आनंदाने ते 9 दिवस घालवतो न त्याच्यापेक्षा 10वा दिवस म्हणजे दसऱ्याचा, याला विजयादशमीसुद्धा म्हणतात. आणि हे तर वाईटावर चांगल्याचा विजय मिळवण्याचं प्रतीक आहे. वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे दसरा म्हणजे. आणि हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी येतो जो, आणि ते आपल्या दुर्गादेवीची, प्रभू रामाची आठवण म्हणून आपण हा विजयादशमी सण साजरा करतो. आता ह्या दिवशी आपट्याची पानंसुद्धा लोक घरोघर वाटतात, ते सोनं म्हणून. आणि त्या रावणाच्या पुतळ्याचे सुद्धा दहन केले जाते. तर अशा प्रकारे हा दरवर्षी नेपाळ, भारत येथे मोठा धामधुमीने साजरा होतो आणि विविध प्रांतामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो विजयादशमीचा सण. आता जेव्हा दुर्गादेवीनं महिषासुराला ठार केले होते, म्हणजे तिनं धर्माचे रक्षण केले होते असे मानले जाते. आणि विजयादशमीच्या उल्हासात नदी किंवा सागर दुर्गा लक्ष्मीची मिरवणूक काढून मग दुर्गाची, लक्ष्मीची, सरस्वतीची, गणेश आणि कार्तिकेय ह्या 5 मूर्तीची नदी किंवा समुद्रामध्ये याचं विसर्जन करतात. तसंच मंत्र गिंत्र करून घेऊन मग ते पाण्यामध्ये त्या 5 देवतांचं विसर्जन करतात. वाईटावर प्रतीक असलेल्या रावणास फटाक्यासह जाळले जाते आणि वाईटाचा विद्येची देवता सरस्वती हिचे सुद्धा पूजन केले जाते.
मुले पाठीवर सरस्वतीचे चित्र काढतात आणि वह्याची पूजा करतात, पुस्तकांची पूजा करतात. अशा प्रकारे दसऱ्याचा सण हा असा पूजेचा आणि आनंदाचाच असतो. योद्धे शस्त्राचं पूजन करतात आणि आपट्याच्या झाडाची सुद्धा पूजा करतात. प्रयाण आणि विद्यार्थी हे तर सरस्वतीचं पूजनच करतात, पाठीवर चित्र काढतात. पूर्वीच्या काळी काय होतं, खेडेगावामध्ये शेतकरी एखाद्या धान्याला जर तुरे आले तर कोणी कानात खोचायचं, कोणी डोक्याच्या टोपीवर लावायचं, कोणी फेटा बांधायचे त्याच्यावर लावायचं. अशा प्रकारचे ते दसऱ्याच्या दिवशी खेडेगावचे लोकसुद्धा मजा करायचे. हे एक मुहूर्त असतं. 3.5 मुहूर्तापैकी विजयादशमी म्हणजे दसरा हे एक मुहूर्त आहे. आणि नवीन वर्षाची मग लोकांची खरेदी, नवीन दसऱ्याच्या सणाला खूप महत्त्व आहे. मग नवीन वस्तू खरेदी करतात, कोणी सोनं, कोणी कपडे, कोणी घर, कोणी म्हणजे वाहनं, कार, मोटार, अशा प्रकारचे ते नवीन दसऱ्याच्या दिवशी खरेदी करणं म्हणजे त्या आपल्याला खूप महत्त्वाचं वाटतं. तो दिवस खूप महत्त्वाचा वाटतो. आणि असुरी पृथ्वीवर विजय म्हणजेच विजयादशमी. असुरी पृथ्वीवरील विजय म्हणजेच विजयादशमी. आता उत्तर भारतात कसा साजरा करतात, तर उत्तर भारतात हिमालयाच्या कुशीत कुटी घाटीत दसऱ्याचा उत्सव 7 दिवस साजरा करतात आणि रघुनाथाची पूजा करतात उत्तर प्रदेशात. आता गुजरातमध्ये काय करतात, तर गुजरातमध्ये सोमनाथ, द्वारका इथे ह्या ठिकाणी साजरा करतात, द्वारका आणि सोमनाथ. आणि तिथे त्या जागेबरोबर त्या संस्थानातील त्या देवीची पूजा कोण करतो मग, तो ब्राह्मण पुरोहित त्या देवीची पूजा गुजरातला सोमनाथ आणि द्वारका या ठिकाणी ब्राह्मण पुरोहित पूजा करतो. आता आपला छत्तीसगड, छत्तीसगड तर 2.5 महिने इथे ह्या दसऱ्याचा सण साजरा करतात. आणि बस्तरी गावी, बस्तरी गाव आहे छत्तीसगडमध्ये, तर तिथे 2.5 महिने दसऱ्याचा सण साजरा करतात. आणि त्या दंतधरी देवतेचा उत्सव मानला जातो त्याला, दंतधरी. तर अशा प्रकारे. आणि आपल्या महाराष्ट्रात तर काय, महाराष्ट्रात कातकरी आदिवासी बाया असा विविध प्रकारचा डान्स करता, त्याला दसऱ्याचा डान्स म्हणतात. घराला आपण आंब्याची पानं लावतो, झेंडूची फुलाची तोरणे लावतो आणि इतकं धामधूम चालते दसऱ्याच्या दिवशी. कोणी वाहनांना झेंडूच्या माळा, सगळे प्रकारे झेंडूची फुलं आणि आपल्या आंब्याची पानं, असं आपल्या महाराष्ट्रात धामधूम चालते. आणि झेंडूची फुलं त्या दिवशी असे महत्त्वाचे आणि पूजक ठरतात. पंजाबमध्ये काय करतात तर पंजाबमध्ये दसऱ्याच्या दिवशी रावण दहन करतात आणि लोक काय करतात, एकमेकांना मिठाई वाटतात पंजाब. आता हे अशा प्रकारे पंजाबमध्ये. आता हे जे आहे दक्षिण भारत, दक्षिण भारत आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक येथे 9 दिवस, 9 दिवसात तो उत्सव साजरा करतात दक्षिण भारतात. आणि ते कोणत्या देवीची पूजा करतात? लक्ष्मी, दुर्गा आणि सरस्वती. 3 दिवस दुर्गेची, 3 दिवस लक्ष्मीची, 3 दिवस सरस्वतीची. तो दिवस उत्तर भारतामध्ये 9 दिवस चालतो. असे आता म्हैसूरला तर दसऱ्याची मिरवणूक जगप्रसिद्ध आहे. आंध्र प्रदेशात येथील विजयवाडा येथे इंद्रकिलाद्री पर्वतावर कनकदुर्गा मंदिर आहे आणि शारदीय उत्सव तिथे साजरा करतात आणि हंसाच्या आकाराची होडी करतात. मग त्या देवीला फिरवून आणतात आणि तिथं कृष्णा नदी आहे आंध्र प्रदेशात. कृष्णा नदीत हंसाच्या आकाराची होडी करून त्या देवीला फिरवून आणले जाते. आता आपलं कोल्हापूर आहे. कोल्हापूरमध्ये तर महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर म्हणजे करवीर संस्थान आहे. कोल्हापूर म्हणजे करवीर संस्थान वैशिष्ट्यपूर्ण. आता शाहू महाराजांचे वारससुद्धा त्या मिरवणुकीमध्ये येतात कोल्हापूरला आणि ह्या कार्यक्रमात हजर राहतात. एवढंच काय, सायंकाळी मंडपातून हत्ती, घोडे याची शोभायात्रा निघते आणि सर्व नागरिक ते आनंदित असतात की खूपच कोल्हापूरला.
आणि मग काय कार्यक्रमाचा असा आनंद घेतात ते नागरिक. आणि शाहू महाराजाच्या पुतळ्याचे सुद्धा पूजन करतात. आणि काय तो मिरवणूक असते, विविध प्रकारचे वाद्य, तोफांचा आवाज, वाद्यपथक, सनई, चौघडा, अरे बाप रे बाप, त्या कोल्हापूरचे लय देखावा भारी असतो. अशा प्रकारे तिथे तर सर्व सुशोभितच करतात आणि मिरवणूकसुद्धा काढली जाते. तर अशा प्रकारे आपल्या कोल्हापूरचं आता म्हैसूर, म्हैसूर तर जगप्रसिद्ध मिरवणूक निघते. म्हैसूरला देश विदेशचे लोक आपल्या भारतामध्ये येतात आणि हत्ती, घोडे, उंट यांची मिरवणूक असे उत्साहाने निघते आणि ते असं विशेष आकर्षण असतं. अशा प्रकारची ही म्हैसूरची मिरवणूक खूप अशी भारी असते आणि जगप्रसिद्ध आहे. देश विदेशी लोक येताना आनंद लुटतात. तर अशा प्रकारे दसरा सण मोठा, आनंद नाही तोटा. मी आपल्या महाराष्ट्रासहित आणि वेगवेगळ्या प्रांताची सुद्धा दसरा सणाची माहिती आपणापुढे सादर केली आहे. दसरा सण मोठा, आनंदा नाही तोटा. तुम्हाला पण माझ्याकडून दसऱ्याच्या, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.